जे ते लंगडू लागू शकतात. बऱ्यापैकी हाड तुटण्याची या ठिकाणी शक्यता असते. महत्वाचं म्हणजे की जनावरांची भूक या ठिकाणी कमी होते. फॉस्फरस जर कधी कमी असेल जनावरांच्या शरीरामध्ये, म्हणजे अन्न खाण्याची त्याची जनावरांची जी इच्छा आहे ती कमी होऊन जाते. महत्वाचं म्हणजे जे काही छोटे जनावर असतील, म्हणजे अगदी 8-10 महिन्याचं वासरी किंवा कालवड ज्याला म्हणतो, नवजात जे शिशु आहे याची वाढण्याची जी क्षमता आहे, शरीर वाढण्याची, नक्कीच त्याचा वेग या ठिकाणी मंदावतो आहे. महत्वाचं म्हणजे दूध उत्पादन घटतंय. आणखी महत्वाचं की जसं मगाशी पण सांगितलं की प्रजनन क्षमतेमध्ये ज्या काही अडचणी येत असतात, जर फॉस्फरस कमी असेल तर नक्की तुमची गाय गाभडण्याची शक्यता वाढू शकते. त्याचे वेगळे सुद्धा कारण आणखी असू शकतात. महत्वाचं म्हणजे आपण बघत असू की जनावरांचं पोट फुगणं किंवा पोटाचे जे काही विकार आहेत, पचनाचे जे काही विकार आहेत, असे विकार अपचन हे या ठिकाणी होऊ शकतात. बऱ्यापैकी आपण बघत असतो की गॅसचा त्रास जनावराला होतोय. आपण जर कधी जनावरांच्या गोठ्यातून जात असू, वेळी अवेळी जनावर गॅसचा त्रास होतोय, म्हणजे जनावर पाजल्याचा आपल्याला वास येतोय किंवा आवाज येतोय, तर नक्कीच अशा वेळेस जनावरांच्या शरीरातील फॉस्फरसचं प्रमाण कमी झालंय किंवा फॉस्फरस कमतरतेची ही आपण लक्षणे शेतकरी बांधवांना नक्कीच समजून सांगू शकतो. फॉस्फरस आणि कॅल्शियम नेमकं हे दोन्हीच असं मी सांगितलंय की जवळपास दोन्हींचं काम सारखंच आहे, परंतु या दोन्हींचं जे काही प्रमाण जनावरांच्या शरीरात आवश्यक आहे त्याचं एक प्रमाण ठरलेलं आहे, म्हणजे 1:1 किंवा 1:2 हे प्रमाण आवश्यक आहे. हे संतुलन जर कधी जनावरांच्या शरीरात व्यवस्थित नसेल, म्हणजे फॉस्फरस जर कधी जास्त असेल तर नक्कीच कॅल्शियमची कमतरता होऊन हाडे ठिसूळ होतात. आणि याच्या उलट कॅल्शियम जास्त असेल आणि फॉस्फरस जर कमी असेल तर फॉस्फरस शोषण प्रक्रियेवर सुद्धा याचा परिणाम होतो. म्हणजे फॉस्फरसचे फायदे असे थोडक्यात आपण प्रत्येक शेतकरी बांधवाला सांगू शकतो की जनावरांच्या संपूर्ण आरोग्यासाठी आणि उत्पादकतेसाठी या ठिकाणी फॉस्फरस हा घटक महत्वाचा आहे, जो आमच्या खुराकदारामध्ये कुठून कुठून भरलेला आहे. आपण नक्की सांगू शकतो. नियमित फॉस्फरस पुरवठा केल्यास त्यांच्या जनावरांच्या हाडं मजबूत होणार आहेत. जे काही लहान कालवडी आहेत किंवा ज्या कालवडी त्यांना आज बघितलं आपण की 15 महिन्याची किंवा 18 महिन्याची कालवड झाली तर लगेच शेतकरी या ठिकाणी भरतोय. म्हणजे आणखी जवळपास जर बघितलं तर 24व्या ते 28व्या महिन्यामध्ये किंवा जवळपास 30 महिन्याची कालवड असताना ती गाय बनते 100%. तर नक्की त्या गायीच्या वाढीसाठी आपल्याला आपलं फॉस्फरस महत्वाचं आहे, ते हाडे मजबूत करण्यासाठी महत्वाचं आहे. दुधाळ जनावरांमध्ये दुधाची क्षमता वाढवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला फॉस्फरस हे महत्वाचं आहे. आपण प्रत्येक शेतकरी बांधवांना एक सल्ला देऊ शकतो की शेतकरी बांधव ज्यावेळेस पशुखाद्य तयार करतात तर हे पशुखाद्य तयार करत असताना किंवा जे काही खनिज द्रव्याचा पुरवठा ते जनावराला देत आहेत तर त्यामध्ये 100% त्यांनी फॉस्फरसचा योग्य प्रमाणामध्ये यामध्ये समावेश करावा. याबरोबरच ज्या जनावरांचे आरोग्य नेहमीच खराब राहते त्यांच्यासाठी तर 100% फॉस्फरस हे दिलं गेलंच पाहिजे. आता जसं आपण कॅल्शियम आणि या ठिकाणी फॉस्फरस बघितलंय, आणखी एक महत्वाचं खनिज द्रव्य आहे आणि ते म्हणजे या ठिकाणी मॅग्नेशियम. बऱ्याच वेळेस आपण ऐकतो की आम्हाला मॅग्नेशियमचं इंजेक्शन द्यायचंय, तर मॅग्नेशियम हे जनावरांच्या आरोग्यासाठी आणि शरीरातील जैविक प्रक्रियांना गती देण्यासाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. महत्त्वाचं म्हणजे स्नायू, मज्जासंस्था, पचनक्रिया आणि चयापचय प्रक्रिया या सर्वांसाठी एकंदरीत मॅग्नेशियमची आवश्यकता असते. या ठिकाणी स्नायूच्या आकुंचन आणि प्रसरणासाठी मॅग्नेशियमची आवश्यकता असते. मज्जासंस्थेचे कार्य सुरळीत चालण्यासाठी सुद्धा या ठिकाणी मॅग्नेशियमची आवश्यकता असते. महत्त्वाचं म्हणजे हाडामध्ये कॅल्शियमचं शोषण करण्यासाठी या ठिकाणी महत्त्वाचा घटक मॅग्नेशियम पाहिजे, तरच कॅल्शियम जनावरांच्या शरीरामध्ये शोषले जातात. चयापचय क्रिया म्हणजे जे जनावर रवंथ करतायत, ही रवंथ प्रक्रियेसाठी मॅग्नेशियम महत्त्वाचं मदत करतायत. प्रथिने असेल, जनावरांच्या शरीराची चरबी आणि कार्बोहायड्रेट्स याचे चयापचय म्हणजे अन्नपचन प्रक्रियेसाठी मॅग्नेशियमची खूप आवश्यकता असते. जनावरांच्या शरीरातील ऊर्जा म्हणजे जी शक्ती तयार करायची, त्या शक्ती किंवा ऊर्जा निर्मितीसाठी या ठिकाणी मॅग्नेशियम खूप महत्त्वाचं असतं. आणि मॅग्नेशियमच्या पुरवठ्यामुळे दूध उत्पादन जे आहे ते टिकून राहते. म्हणजे आपण बघतोय बघा बऱ्याच ठिकाणी की जनावर आज 20 लिटर दूध देत आहे, काही दिवसांना ते 15वर आलंय, 12वर आलंय. परंतु जर कधी मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियमचा योग्य समतोल प्रमाणामध्ये जर कधी पुरवठा जनावरांच्या शरीरात होत असेल तर 100% त्याची दूध देण्याची जी प्रक्रिया आहे ती कंटिन्यू तशीच टिकून राहणार आहे. जनावरांच्या शरीरातील आम्ल आणि क्षार यांचे संतुलन राखण्यासाठी या ठिकाणी आपल्याला मॅग्नेशियमचा महत्त्वाचं कार्य या ठिकाणी होत आहे. जनावरांची प्रतिकार शक्ती वाढवण्याचं आणि जनावराला स्ट्रेसमधून बाहेर काढण्याचं काम या ठिकाणी मॅग्नेशियम करत आहे. आपण बऱ्यापैकी ज्यावेळेस गोठ्यात जाऊ तर जनावरांचं आपल्याला कळायला पाहिजे की मॅग्नेशियम नाही हे कसं काय ओळखायचं, तर नक्कीच मॅग्नेशियमची कमतरता यामध्ये असं आपण सरळ दिसतंय की लुळेपणा येणं किंवा जनावर आखडू लागतं एकदम. एखादं जनावर आपण बघितलं तर पाय आखडून घेत आहे. अशा वेळेस आपण नक्कीच त्या शेतकऱ्यांना किंवा शेतकरी बांधवांना सांगू शकतो की नक्कीच यामध्ये या जनावरांमध्ये त्या मॅग्नेशियमची कमतरता आहे. नेमकं होतं असं आहे की मॅग्नेशियमच्या अभावामुळे जनावरांचं जे खाण्याचं प्रमाण आहे, म्हणजे जे आपण मगाशी पण सांगितलंय की भूक कमी लागणं हा पण एक प्रमाण जनावरांमध्ये दिसून येत आहे. दुधाळ जनावरांमध्ये असं होतंय की दूध कमी होत आहे, मगाशी सांगितलं मी. आणि दुधाच्या जे काही काय म्हणू शकतो आपण त्याला, दुधाची जी क्वालिटी आहे त्या क्वालिटीमध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्याला कमतरता दिसून येईल, म्हणजे फॅट SNF सुद्धा कमी लागणार आहे त्या जनावराचा. अशा प्रकारे जे काही जनावर आहेत त्याचे चालत असताना जसं मगाशी पण सांगितलं होतं मी की वेडवाकडं जनावर चालू शकतात, जनावर थरथर कापू शकतात, जनावर एकदम स्ट्रेसमध्ये असतात. या अशा ज्या काही त्रुटी आपल्याला दिसणार आहे तर नक्कीच त्यावेळेस आपण सजेस्ट करू शकतो की तुम्हाला मॅग्नेशियम द्यायचे आहे. असं या तीन खनिज द्रव्यापैकी मॅग्नेशियमचा आपण बघतोय तर मॅग्नेशियमचे काय काय फायदे होऊ शकतात, तर नक्कीच स्नायू आणि मज्जासंस्था मजबूत करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आकडीसारख्या आणि थरथर कापणाऱ्या जे काही आजार आहेत त्यावेळेस सुद्धा आपल्याला मॅग्नेशियमचा फायदा होऊ शकतो. हाडं आणि दात सुदृढ मजबूत करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला मॅग्नेशियमचा फायदा होऊ शकतो. दूध उत्पादनामध्ये सुधारणा करण्यासाठी आपल्याला मॅग्नेशियमचा फायदा होऊ शकतो.
महत्त्वाचं म्हणजे चयापचय किंवा रवंथ करण्याची जी जनावरांची क्रिया आहे ही जास्तीत जास्त वाढवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला मॅग्नेशियमचा फायदा होऊ शकतो. महत्त्वाचं सांगितलंय मी की जनावराला स्ट्रेसमधून काढण्याचं आणि जनावरांची इम्युनिटी सिस्टम जास्तीत जास्त वाढवण्यासाठी, रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला मॅग्नेशियमची आवश्यकता लागणार आहे किंवा मॅग्नेशियमचा फायदा आपण या ठिकाणी सांगू शकतो. महत्त्वाचं म्हणजे जनावरांच्या शरीरामध्ये मॅग्नेशियमचा पुरवठा जो काही आपल्या आहारातून आपल्याला द्यायचा आहे तो 0.2% किंवा जास्तीत जास्त 0.3% मॅग्नेशियमचा पुरवठा हा नियमित जनावरांच्या शरीरामध्ये असणं महत्त्वाचं आहे. परत एकदा लिहून घेऊ शकता की जनावरांच्या शरीरामध्ये जे काही मॅग्नेशियम किंवा जो काही आहार आपल्याला द्यायचा आहे त्यामध्ये मॅग्नेशियमचा पुरवठा हा 0.2% किंवा 0.3% हा असणं अत्यंत आवश्यक आहे. जसं मॅग्नेशियमचे प्रमाण जास्त झाल्यास शरीरातील इतर खनिजांच्या शोषणावरती सुद्धा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे संतुलित आहार हाच खूप महत्त्वाचा आहे. मॅग्नेशियम पुरेशा प्रमाणात दिला जनावरांचे आरोग्य सुधारते, उत्पादन क्षमता वाढते आणि महत्त्वाचं म्हणजे जनावरांचा ताण कमी होतोय. आता असं होतं की ज्यावेळेस आपण बघितलं मेथोचिलेटेड मिनरल्स मधील वेगवेगळे झिंक असेल, वेगवेगळे घटक आपण बघितले, 3 खनिज द्रव्य सुद्धा या ठिकाणी बघितलेले आहेत. याबरोबरच आपल्या खुराकधारामध्ये महत्त्वाचं म्हणजे चांगल्या चांगल्या जीवनसत्वाचा सुद्धा या ठिकाणी उपयोग केलेला आहे. तर जीवनसत्व म्हणजे जनावरांच्या शरीरात अनेक महत्त्वाच्या जैविक प्रक्रियासाठी आवश्यक असतात. त्याची कमतरता अनेक आरोग्य समस्या निर्माण करू शकतात. आपल्या खुराकधारामध्ये विविध जीवनसत्व आहेत आणि त्याचे आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत की सर्वात अगोदर जे महत्त्वाचं जीवनसत्व ते आपण या ठिकाणी बघूयात. व्हिटॅमिन ए आपल्या खुराकधारामध्ये आहे. व्हिटॅमिन ए मुळे काय होतंय की महत्त्वाचं म्हणजे जनावरांची दृष्टी सुधारते. रातांधळेपणा जर कधी असेल तर तो आपल्याला टाळता येऊ शकतो. जे काही त्वचेचे विकार आहे म्हणजे त्वचा किंवा श्लेष्मल त्वचेची आरोग्य टिकवण्यासाठी या ठिकाणी व्हिटॅमिन ए खूप महत्त्वाचे कार्य करते. हे व्हिटॅमिन ए आपल्या खुराकधारामध्ये आहे. महत्त्वाचं म्हणजे रोग प्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी व्हिटॅमिन एचा उपयोग होतोय. जनावरांची प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी व्हिटॅमिन एचा उपयोग होतोय. महत्त्वाचं आणि आणखी ज्यासाठी शेतकरी खूप परेशान आहेत. आपण बघत असतो की बऱ्याच वेळेस शेतकरी म्हणतो की आमची गाय वेळेवरती हीटवर येत नाही, माझावर येत नाही. तर 100% व्हिटॅमिन एचा जर कधी संतुलित आहार जनावरांना चालू असेल तर 100% तुमचं जनावर हे वेळेवर हीटवर येणार आहे, माझावरती येणार आहे. व्हिटॅमिन एच्या अभावाचे परिणाम सुद्धा आपण या ठिकाणी शेतकरी बांधवांना सांगू शकतो की जसं की रातांधळेपणा येऊ शकतो. बऱ्यापैकी दृष्टी संबंधी जे काही आजार आहेत ते व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे होऊ शकतात असं आपण शेतकरी बांधवांना सांगू शकतो. श्वसन म्हणजे त्याला जर काही श्वास घ्यायला जनावराला त्रास होत असेल, त्याची पचनक्रिया चांगली नसेल, जास्तीत जास्त गॅसचा जर कधी त्रास होत असेल तर अशा वेळेस सुद्धा आपण सांगू शकतो की नक्कीच व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे होऊ शकतं.